चला तर आज मी तुम्हाला एक हे सांगते की मी ही कशाची पावडर केली आहे आणि ही कशासाठी वापरायची, याचा काय फायदा आहे, काय ते आपण पुढे पाहणारच आहोत. तर बघू शकताय मी याला अशी खदखदून उकळी येऊ दिली आहे. एक ग्लास पाणी गरम करून घेतलं, त्याच्यामध्ये मी जी बनवली होती ती पावडर टाकली. ती ती पावडर कशी बनवायची ते आपण पुढे पाहणारच आहोत. पण हे हे जे आता गरम करून तुम्ही जेवल्याच्या नंतरसुद्धा संध्याकाळी घेऊ शकता किंवा मग सकाळी सकाळी सुद्धा तुम्ही हे नॉर्मल गरम पाणी जर पित असाल तर त्यापेक्षा हे जर पिलात तर हे ड्रिंक सकाळी तुम्ही घेऊ शकता किंवा जेवल्यानंतर. तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य तर आज आपण पाहणार आहोत वजन कमी करण्यासाठी, पोटावरची चरबी कमी करण्यासाठी एक डिटॉक्स म्हणजेच हे जर गरम पाण्यासोबत तुम्ही ही पावडर एक चमचाभर घेतली तर याचे फायदे तुम्हाला मी पुढे सांगतेच की एक चमचा आपण जवस घेतलेला आहे जे की सगळ्यांच्या घरामध्ये अवेलेबल असतंच, आणि एक सम चमचा मी इथे बडीशेप घेतलेली आहे. आणि आता याच्यामध्ये मी एक परत चमचा भरून धणे घेतले आहेत. तर हे बघू शकताय तुम्ही इथे, आणि हे खूप फायदेशीर आहे बडीशेप, जे की आपण कधी कधी जेवल्यानंतर सुद्धा खातो बघा, ज्याने आपलं पोट साफ होतं, ज्यांना पित्त असेल त्याच्यासाठी सुद्धा. इकडे मी जिरे आणि ओवा, बडीशेप, धणे, जवस एवढं साहित्य इथे घेतलेलं आहे, बघू शकताय. ओवा हा सुद्धा आपल्याला खूप फायदेशीर ठरतो आणि आपण जर आपलं जेवण केल्यानंतर आपल्याला जर असं करपट ढेकर येत असतील, असं जेवल्यानंतर पचन होत नसेल व्यवस्थित, तर त्याच्यासाठी हे खूप फायदेशीर ठरतं. ज्यांना पित्ताचा त्रास असेल तो देखील ह्याने पूर्णपणे कमी होऊन जाणार आहे. आणि वजन तर होतच होतं कमी, पण आपल्या पोटाचे काही जे आजार असतील ना ते सुद्धा कमी होतात. आणि ही आयुर्वेदिक घरच्याच ह्याच्यामध्ये आपले जे खा रोजच्या खाण्यामध्ये येणारे पदार्थ तेच आहेत, त्याच्यामुळे याचे साईड इफेक्ट वगैरे काही नाही आहेत. आणि जिरे, ओवा, बडीशेप, धणे हे आपण घेतलेलं इथे. जवस जर हे भाजून थोडंसं जास्ती आपल्याला भाजून नाही घ्यायचं आहे, कमी ह्याच्यामध्येच भाजून घ्यायचं आहे, फक्त नॉर्मल गरम करायचं आहे. आणि खूप खूप तुम्ही जर गॅसवर भाजत असाल तर कमी गॅस ठेवा. आणि मी इथे शेगडीवरती तरी पण मी एकदम कमी हे केलेले आहे, कारण ह्याचं काय होतं मग जास्त जर भाजले ना तर त्याचा करपट वगैरे वास येऊ शकतो, त्याच्यामुळे भाजण्याची हे नाही जर आपण असं गरम केलं तर याची व्यवस्थित पेस्ट होणार नाही, म्हणून मी थोडंसं असं गरम करून घेत आहे, जास्त पण भाजायचं नाही आहे. आणि नंतर हे आपल्याला मिक्सरमधून असं गार झाल्यानंतर, एकदम थंड झाल्यानंतर आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. तर बघू शकताय तुम्ही ह्याला छान असा थोडासा कलर आल्यासारखं झालेला आहे. आणि हाताला आपल्या हाताला एवढं गरम नाही लागलं पाहिजे, म्हणजे हातात घेऊ शकता इथपर्यंत गरम करायचं आहे. आणि मग ह्याचे फायदे तर खूपच आहेत. हे तुम्हाला जर खाल्लेलं व्यवस्थित पचन होत नसेल त्याच्यासाठी तर हे खूप फायदेशीर आहे. आणि मी ही दुसरी वेळेस मी हे कर केलं आहे आणि मला खूप फरक पडला म्हणून मी दुसऱ्या वेळेससुद्धा ट्राय केलं आहे ह्याच पावडरचा, की जे की ही सात ते आठ दिवसासाठी वापरू. तर इथे आता मी बारीक करून घेत आहे ही पेस्ट, जी की मी पूर्ण थंड होऊन दिलं आहे हे, कारण आहे ना गरम जर बारीक केलं तर त्याचा वास वगैरे येऊ शकतो, त्याच्यामुळे हे पूर्णपणे थंड होऊ द्या आणि नंतरच तुम्ही असं मिक्सरमध्ये बारीक करून घ्या. जेवढं होईल तेवढी बारीक पेस्ट करा, कारण ती पाण्यासोबत मग हे होऊन जाईल. नाहीतर थोडंसं ठोसर वगैरे केलं तर ते आपण ज्यावेळेस पाण्यामध्ये टाकू त्यावेळेस ते खाली राहणार आणि मग त्याचा काही एवढं जास्ती उपयोग होणार नाही. इथे मी सगळं व्यवस्थित छान असं बारीक करून घेतलं आहे, बघू शकताय तुम्ही. आणि मी आता एक ग्लास भर पाणी ठेवलं आहे शेगडीवरती, त्याच्यामध्ये एक चम्मच एवढी ती पावडर वापरली आहे. आणि बघू शकताय तुम्ही ह्याला एक दोन मिनिट असं मस्त बॉईल होऊ द्यायचं. नंतरनं तुम्ही ते ग्लासामध्ये घेऊन जेवढं तुम्हाला गरम पिता येईल, जेवढं तुम्ही पिऊ शकताय तेवढं तुम्ही हे प्यायचं प्यायचं आहे. सकाळी किंवा संध्याकाळी जेवण झाल्यानंतर घेतलं तरी चालतंय आणि जेवणाच्या अगोदर घेतलं तर खूपच फायदेशीर आहे. तर हे तुम्ही जर कोणी नॉर्मल पाणी पित असेल, वजन कमी करण्यासाठी ही सगळ्यात सोपी आणि महत्त्वाची ट्रिक आहे, जे की तुम्ही सकाळी संध्याकाळी घेऊ शकता. तर आणि खूप घरच्या कमी साहित्यात हे होऊन जातं. तर अशी सोपी ही डिटॉक्स ड्रिंक तयार होते आणि जे की आपली पचनक्रियासुद्धा चांगल्या प्रकारे सुधारली सुधारते आणि खूप फायदेशीर आहे. तर कशी वाट, चला मग कधीपासून करताय सुरुवात वजन कमी करण्यासाठी? छोट्या छोट्या ट्रिक्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, जेणेकरून माझ्या पुढील व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तोपर्यंत धन्यवाद.